नमस्कार मंडळी, गावाकडची ओढ या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी बनवत आहे आमच्या घरातल्या लहान पोरांचा खाऊ, म्हणजे पौष्टिक असा गरम भाकरी घ्यायची अशी, त्याचा पापड काढायचा आणि त्याला असं थोडंसं हे करायचं, वाफ काढायची आणि तेल लावायचं किंवा तूप लावायचं. तूप लावलं तरी चालतं, तेल लावलं तरी चालतं. तुपाचं तर उलट लहान पोरांना चांगलंच आहे की पौष्टिक जातं आहे पोटात त्यांच्या असं. कारण बायकांना असं काही वेगळं त्यांना खूप कुठं वरण भात आणि कुठं काय असं रोज काही करायला वेळ नसतो, इतकी कामं असतात मागं की विचारायलाच नको. त्याच्यामुळं मग ही पोरांचं बी भागून जातं आपलं स्वयंपाक करता करता, त्यांचा बी नाश्ता होतो. तिखट वगैरे काही खात नसतात ना पोरं, काही काही पोरं खातच नाहीत लवकर लेकरं. मग त्यांच्यासाठी असं मस्त छान पौष्टिक नाश्ताच म्हणायचं हे. असं मुटका तयार करून द्यायचा त्यांच्या हातात, मस्त म्हणजे मजेने खातात ते. हे बघा झाला तयार हे.